पाने इतिहासाची. इतिहास नाणकशास्त्राचा. नाण्याचा आकार, त्याचे नाव व वजन, त्यावरील आकृती, लेख, नक्षी, बिंदू, खुणा, विशेष चिन्हे, नाणी तयार करण्यासाठी वापरलेला धातू, भेसळ असल्यास त्याचे प्रमाण, नाण्यांचे मूल्य व मूल्यांचे परस्पर संबंध, नाण्यांच्या मुबलकतेवरून किंवा दुर्मिळतेवरून समजून येणारी देशाची आर्थिक स्थिती, नाण्यांवर असणाऱ्या चिन्हांमधून लक्षात येणारी आवड, नाण्यांवर असणाऱ्या लेखांवरून समजणारी वेगवेगळ्या राजांची नावे व त्यांच्या उपाध्या, त्यांचा कालखंड इत्यादींचा अभ्यास म्हणजे नाणकशास्त्र होय. नाणकशास्त्राचे भारतीय इतिहासाच्या तसेच जागतिक इतिहासाच्या अभ्यासात अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. नाणकशास्त्राच्या अभ्यासाचे महत्त्व. इतिहासाच्या भौगोलिक अंगावर प्रकाश टाकण्यासाठी व नाण्यांवर असणाऱ्या देवदेवतांच्या प्रतिमांमुळे मूर्तिविज्ञानाचा काही अंशी अभ्यास करण्यासाठी नाणकशास्त्र महत्त्वाचे ठरते. एकूणच नाणकशास्त्राचा अभ्यास हा इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ते इतिहास अभ्यासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासाच्या बाबतीत बोलावयाचे झाले तर भारतातील अनेक प्राचीन राजांचे अस्तित्व हे केवळ त्यांनी पाडलेल्या आणि उत्खननात सापडलेल्या त्यांच्या नाण्यांमुळे सिद्ध झाले आहे. इंडो ग्रीक, शक, कुशाण, क्षत्रप, सातवाहन इत्यादी राजे केवळ त्यांच्या नाण्यांमुळे आपल्याला माहीत झालेले आहेत. या नाण्यांच्या उपलब्धतेमुळेच इसवी सन पूर्व दोनशे पन्नास ते इसवी सन तीनशे या साडेपाचशे वर्षांचा इतिहास सुसंगतपणे लिहिता येणे शक्य झाले. संघ, नैगम, जनपद, गण इत्यादींचे अस्तित्व तसेच मालव, शिबी, यौधेय इत्यादी गणराज्यांचे प्रदेश नाण्यांच्या पुराव्यांमुळेच समजले आहेत. भारतातील नाणकशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात. भारतात नाणकशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात एकोणिसाव्या शतकाच्या सुरुवातीला जेम्स प्रिन्सेपसारख्या टांकसाळीवरच्या इंग्रज अधिकाऱ्यामुळे झाली. पुढे पुष्कळ वर्षे तो अभ्यास भारतीय संग्रहालयातील नाणक विभागाच्या प्रमुखांनी चालू ठेवला. एकोणीसशे दहा साली नाणकशास्त्राच्या अभ्यासासाठी न्युमिस्मॅटिक सोसायटी ऑफ इंडिया ही संस्था निघाली. त्यामुळे भारतातील नाण्यांच्या अभ्यासाला गती मिळाली. आता भारतातील बहुतेक संग्रहालयात नाण्यांचा संग्रह असून तेथे त्यांचा अभ्यास व अभ्यास-प्रकाशन चालते. नाण्यांची आवश्यकता. फार पूर्वीपासून आजवर व आजही मनुष्याला आपल्या जीवनातील गरजा भागविण्यासाठी कराव्या लागणाऱ्या देवघेवीत नाणी अत्यंत उपयोगी पडतात. नाणी म्हणजे काय?
दैनंदिन व्यवहारात वस्तूंच्या देवघेवीत मनुष्याला उपयोगी पडणारे विविध आकारांचे पण निश्चित वजनांचे व मूल्यांचे आणि विशिष्ट लेखन आकृती असणारे सोने, रुपे, तांबे इत्यादी धातूंचे तुकडे म्हणजे नाणी असे म्हणता येईल. उत्खननात आजपर्यंत मिळालेल्या नाण्यांसाठी सोने, रुपे, तांबे, लोह, इलेक्ट्रम व पोटीन म्हणजे सोने व रुपे यांचे मिश्रण, बिलन म्हणजे रुपे व तांबे यांचे मिश्रण, पितळ, पंचरस म्हणजे ब्रॉन्झ इत्यादी धातू वापरल्याचे आढळले आहे. वाटोळा, चौकोनी, चौरस, चिमटा, विळा, गोल, लंबगोल, चपटा, मध्ये भोक असलेले असे विविध आकार नाण्यात आढळतात. त्यांवर असणाऱ्या आकृतींमध्येही विविधता आढळून येते. उदाहरणार्थ निरनिराळ्या वनस्पतींची पाने, फुले, फांद्या किंवा वृक्ष, त्याभोवतालची कुंपणे, वेगवेगळे पशु जसे वाघ, सिंह, साप, बैल, मासा, हरिण इत्यादी. गरुड, गंडभेरुंड, घुबड, गिधाड इत्यादी नैसर्गिक व काल्पनिक पक्षी किंवा मानवी आकृत्यांमध्ये घोड्यावर स्वार झालेले उभे, बैठे वीर, ऊर्ध्वांगी स्त्री-पुरुष किंवा त्यांची मस्तके. शिवाय उभ्या व बैठ्या स्वार झालेल्या देवता इत्यादी अनेक प्रकारच्या आकृत्या या नाण्यांवर आढळून येतात. नाण्यांवर असणारे जे लेखन आहे ते विविध भाषा व लिपी यांत असून त्यात त्या त्या कालखंडातील राजांची नावे, त्यांनी लावलेल्या उपाध्या, त्यांची वंशनामे, त्यांचा कालोल्लेख, शिवाय ग्रंथ, धर्मग्रंथातील किंवा स्तुतिपर वाक्ये किंवा शब्दसमूह आहेत. नाण्यांबद्दलची अधिक माहिती यानंतरच्या अनेक व्हिडिओंमधून आपण पाहणारच आहोत. धन्यवाद.